नवविधा जैन दादासाहेब कांबळे यांचा संघर्षमय आणि प्रेरणादायी प्रवास या सत्राखाली आपण त्यांच्याशी आज संवाद साधणार आहोत सर तुम्ही हे सेंटर पार्टनरशिप मध्ये चालू केलं किती दिवस चालवलं आणि मग स्वतःचं कधी सेंटर मी आता मागच्या एपिसोडमध्ये सांगितलं तुम्हाला की ही जी संकल्पना माझ्यासाठी नव्हतीच की मी सेंटर चालू करायचं आणि ते तिथं लोकांची दारू सोडवायची गांजा सोडवायचा बिडीशी म्हणजे जे काही व्यसन आहेत त्यांना व्यसनापासून अलिप्त करायचं ही संकल्पना माझ्यासाठीच नव्हती कारण कसं मी एकदम सर्वसामान्य गरीब कुटुंबातला मुलगा आहे जेवणासाठी खूप हालसहन केलेले आहेत मी खाण्यापिण्यासाठी आणि एवढं एवढं मोठं सेंटर उभं करणं म्हणजे पॉसिबलच नव्हतं माझ्यासाठी पण विषय असा होता की मग सांगितलं तुम्हाला मागच्या एपिसोड मध्ये की माझ्या समाजातला किंवा माझ्यासारखा जो दुसऱ्याची बिस्लरी अर्धी राहिलेली समाधान मानणारा दुसऱ्याच्या ग्लासात पाणी वतून धुवून पिणार दारू पिणार पंचवीस हजार चाळीस हजार फी द्यायची जर ठरलं तर त्याचे पॉसिबलच नाही ना ते त्याची बायको दुनं मांडण्याची काम करते तो बिघारी काम करतोय किंवा मिस्त्री काम करतोय तो त्याला जर सांगितलं की बाबा तुझं व्यसनापासून तुला लांब राहायचंय तर तू जेवढा चाळीस हजार भर आणि ऍडमिशन घे तर तो, तो पॉसिबलच नाही म्हणणार त्यापेक्षा मी इथं पंचवीस रुपयात पन्नास रुपयाची एक क्वार्टर पिलो तर मी समाधानाने झोपतोय नाहीतरी कुठल्या दारोड्याला वाटतच नाही आपण त्या दारूपासून लांब राहावं म्हणून मग मी विचार केला की के, यांना कस तरी आपण बळबळ आणायचं बऱ्याच पेशंटला मी घटनायचो माझ्या सेंटर म्हणजे पार्टनरशिप मध्ये पण तिथे आणल्यानंतर कितीतरी वेळा मी असं झालेलं आहे की माझ्या ठेवलेले आणि त्या पेशंटची फी तिथे भरलेली आणि मग त्याला ऍडमिशन भेटलेले मग हे किती दिवस चालायचं तर मी म्हटलं बाबा एवढं पार्टनरशिप मध्ये झालं तो पैशासाठी व्यवसाय करतोय पण मला हे लोकांच्या व्यसना दिनतेसाठी व्यवसाय करायचा म्हणून मी हे सेंटर चालवायचंय तर पण इथं पैसा उभा राहतोय पैसा आडवा आला की त्याला माणसाला आपल्याला ऍडमिट करता येत नाही मग मी विचार केला आपण स्वतःच से जर सेंटर जर उभं केलं तर तिथं मला कोणी म्हणणार नाही ह्याच एवढी फी घे त्याची ते तेवढी फी घे त्याचे तेवढे आलेच पाहिजे मला पण शेवटी पोट आहे ते पोट बघणार मला लेकरं बाळ आहेत मला पण माझं पोट चालवायचं आहे पण जर मला दोन चपात्या खायला लागतात एका वेळेला तर मी त्या दहा चपात्याची अपेक्षा का करायची मला दोन चपात्या भेटल्या मी त्याचे समाधान येणार पण ते पार्टनरशिप मध्ये असल्यानंतर कसं त्याचा दोन चपात्या त्याला पाहिजे दोन बायकोला पाहिजे दोन मुलांना पाहिजे दोन मिला पाहिजे दोन सासूला पाहिजे दोन सासऱ्याला पाहिजेत म्हणजे तो सगळ्यांचाच विचार करत बसणार आणि मग यांची व्यसन दिनता आहे असेच राहणार म्हणून मी विचार केला की आपलं कुठेतरी एक व्यसनमुक्ती केंद्र असायला पाहिजे आपले एक व्यसनमुक्ती केंद्र असलं की आपण जो गरीब आहे त्याला आपण फ्री ऍडमिशन देऊ ज्याची देण्याची दानत आहे त्याच्याकडून पैसे घेऊ पण त्यासाठी खूप मोठी असते खूप मोठी फॉर्मॅलिटी कि धर्मदय मध्ये जायचं संस्था रजिस्टर करायची संस्था रजिस्टर केल्यानंतर एखादी बिल्डिंग बघायची त्यांची सगळी सुविधा सगळ्या व्यवस्था आणि ते सगळ्यानंतर म्हणजे साधारणतः भाड्या तत्वावरती जरी एखादी बिल्डिंग घ्यायची म्हटलं तरी स्टार्ट अमाऊंट तीस ते चाळीस लाख रुपये खर्च लागतो तीस ते चाळीस लाख रुपये स्टार्ट अमाऊंट खर्च लागतो आणि आपण तीस ते चाळीस रुपये आपल्या किशामध्ये नसतो हे कसं करायचं पण आता मी, मी, पी मी हो एक एक हो जे सांगितलं तुम्हाला मी याचं पीडब्ल्यूडी लायसन ओलरे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे आणि एक वेळ होती माझी मी किती तरी राहत आणि एक वेळ एक वेळ होती त्यावेळेस मी जेवढं कमवायचो तेवढं माझ्या जवळच म्हणजे मला बडीशेप पण लागत नाही बाहेर जर पडलो तर तंबाखू नाही बिडी नाही सिगरेट नाही गांजा नाही आणि ज्यावेळेस मी माझी व्यसन त्यावेळेस मला चौदा प्रकारची व्यसन होती म्हणजे असं नव्हतं की ते मी करत नव्हतो त्यामुळे पैसे जवळ राहण्याचा नव्हता एकही रुपया आणि एकही एक रुपया नंतरच्या काळामध्ये खर्च होत नव्हता मग काही प्रमाणामध्ये थोडीशी पैशांची जुळवाजवळ केल्यानंतर या केसन या ठिकाणी एक दीड गुंठा जागा घेतली थोडं थोडं काम करून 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 एक वर्षी फाउंडेशनचं काम केलं दुसऱ्या वर्षी पैसे गोळा झाल्यानंतर मग एक फ्लोर एक स्लॅब टाकला त्याच्यानंतर दुसरा टाकला तिसरा टाकला असं करत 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 मी सत्तर पेशंटचं आज माझं सेंटर आहे वे हे जे व्यसनमुक्ती केंद्र आहे ते सत्तर पेशंटचं सेंटर आहे आणि आज माझ्याकडं केअरटेकर आहेत काउन्सलर आहेत सायकोलॉजिस्ट आहेत सायकॅट्रिस्ट आहेत एम डी डॉक्टर आहेत माझी टीम आहे माझी संस्था रजिस्टर्ड आहे माझ्या संस्थेला शासनाने रोग पारितोषिक म्हणजे भारतीचे प्रकल्प अधिकाऱ्यांनी मला काही स्वरूपात बक्षीस दिलेले रोग पारितोषिक दिलेले हे सगळं घडत गेलं आज असे पेशंट आहेत त्यांचा एकही रुपया मी न देता त्यांचं ट्रीटमेंट करतो अशा पेशंट आहेत ते स्वतःहून मला दोन दिवस चार दिवस आणि पाच पाच दहा दहा हजार रुपये देऊन जातात असे बरेचसे पेशंट आहेत की त्यांना कुठंच रिझल्ट नाही आला त्यांचे बावीस बावीस रिॲब झालेले म्हणजे बावीस बावीस वेळा ते ह्या सेंटरला चांगलं नाही तिथं रिझल्ट नाही दुसऱ्या सेंटरला टाकले तिथं रिझल्ट नाही तिसऱ्या सेंटरला टाकले तिथं रिझल्ट नाही आणि ते आपल्या सेंटरला आलेत आणि तिथून आज सोबराय टी मध्ये सोबर आहेत आपल्यामध्ये अनामिकता पाळली जाते नाम केला जात नाही कोणाचा कारण ह्या रूढीला ते अनुसरून नाहीये म्हणून मी नाम उल्लेख करत नाही त्यांचा पण अशा आहेत की ते दोन महिन्यांनी एक महिन्यानी पंधरा दिवसांनी त्यांना आठवण आली ना माणसाला कसं दिवसभर दमलं की संध्याकाळी जशी तलप लागते ना तसंच व्यसनाधीन माणसाला ज्यावेळेस तो ह्या गाणीतून बाहेर पडतो ना त्यावेळेस त्याला ह्याची गोडी लागते या सेंटरची म्हणजे अशा सेंटरची गोडी लागते आणि तो तीन महिन्यांनी दोन महिन्यांनी सहज येणार दोन दिवस राहणार इतर ॲज अ चांगल्या लेवलचा व्यक्तिमत्व आहे पाच पाच सहा सहा संस्था आहेत त्यांच्या पतपिढी आहेत दीडशे दीडशे करऊस आहे एकदम चांगल्या रिच फॅमिली मधले मग अशी लोक इथे दोन दोन दिवस मुद्दाम होऊन स्वतःहून येतात राहतात आतल्या पेशंटला चहा वाटतात त्यांचे चहाचे कप धुतात त्यांच्या प्लेटी धुतात इथं वर्क शॉप म्हणजे सांगितलेले आपण आपलं अस्तित्व काय हे विसरून <coughs> मी भारी मी ते हे सगळं विसरून ज्यावेळेस ह्याच्यामध्ये येतो ना आपण युनिटी मध्ये येतो ना त्यावेळेस तो माझा आहे आणि त्याच्यासाठी मला करायचं आहे असं ज्यावेळेस येतो त्यावेळेस तो पूर्णत्व त्या प्रोग्राम मध्ये आलेला असतो इथं सेंटरला माणूस शंभर टक्के बरा होऊन जातो का की असं होतं की काही दिवस गेल्यानंतर परत त्याला मग पेशंट लागतो किंवा मग परत तो परत आणखी मग याच्यासाठी सेंटरमध्ये हे ट्रीटमेंट घ्यायला असं काही पेशंट आहेत का की शंभर टक्के पूर्ण पेशंट बरा होऊन जातो तो परत येत नाही सेंटरमध्ये असे पण आहेत जसं तुम्हाला सांगितलं स्वतःची इच्छा दोन टक्के पाहिजे अठ्ठ्याण्णव टक्के काम आम्हीच करतोय तसंच इथून गेलेला पेशंट काही वेळेस काय होतं त्याला ट्रीटमेंट सहा महिन्याची ट्रीटमेंट असते कोणाला नव्वद दिवसाची तीन महिन्याची ट्रीटमेंट असते कोणी कोणी एक महिन्यामध्येच मैं रिकवर होतो तो एक महिन्यामध्ये मैं रिकव्हर जर झाला तो परत त्या व्यसनदिंतीच्या नादी लागत नाही जो तीन महिन्यामध्ये मैं रिकव्हर झाला तो परत त्या व्यसनदिंतीच्या नादी लागत नाही जो सहा महिन्यामध्ये रिकव्हर झाला तो परत त्या व्यसनदिंती नादी लागत नाही पण जो सहा महिने रिकव्हर होणार आहे तो तीन महिन्यातच डिस्चार्ज घेऊन गेला आता मला समजलं आता ओळखला आता दारू पाहिजे नाही आता संपलं आता मला सगळं कळलं कळिशहाणा त्याचा बैल रिकामा जी म्हणे ना ती की आता मला समजलं बाबा आता मला दारू नाही पाहिजे दारूचा असा असं मग त्याला स्वतःहून म्हणतो ना मला समजलं मग तो कधी ना कधी परत त्याच खड्ड्यामध्ये पडण्याची शक्यता असते आणि जो बोलून दाखवत नाही आणि त्याला ते कळलेलं असतं ना तो इथून आदर्शपूर्वक बाहेर पण पडतो आता माझ्याकडे पेशंट असा आहे तो सहा महिने त्याला ठेवायचं होतं तर चार महिने झालेले आहेत आणि त्याच्या घरच्यांनी सांगितलं की बाबा नियमाप्रमाणे नव्वद दिवस आपण जर व्यसनातून बाहेर असेल तर त्याला तिलत लागत नाही नाही आणि तो स्वतः म्हटला नाही मला अजून काहीतरी घ्यायचं इथून आणि तो इथं राहिले असे पण असतात की काही काही म्हणतात काही म्हणतात अरे इथं काय नुसतं यायचं ठेवायचं असं तसं मग ते पेशंट आहेत ना वर्ष दोन वर्ष सोबत राहतात आणि वर्ष दोन वर्षांनी परत प्यायला सुरू होत जो प्रोग्राम परफेक्ट घेतो माझं स्वतःच उदाहरण सांगतो मी माझ्या मला दोन मुली एक मुलगा आहे माझ्या मुलगा नुकताच लावला माझं तिन्ही ती, मुलांचं शिजर झाले माझ्या विषय आणि इतका भयान अनुभव आहे माझा लोकांना का माझ्या घरात माझ्या स्वतःच्या घरामध्येच असं बोलायचं की ह्याला मुलगा होणारच नाही कारण याचे लय बेकार आहे याला सव्वाशाला दिवा राहणारच नाही असं तसं आणि एवढं होऊन मला मुलगा झाला आणि मुलगा होऊन मी सीझरचा सीझर झालं तिला मुलगा झाला आणि तो नुकतंच जनमलेलं बाळ माझी मिसेस म्हटली पहिले माझ्या नवऱ्याला दाखवा मुलगा झाला म्हणून त्यांनी सांगितलं की हो बाबा हा तुमचा बाळ असं तसं आणि मग ती नुकतीच शुद्धीवर आलेली होती भूल असते ना मग ती नुकतीच शुद्धीवर आली होती होती आणि ती बेडवर झोपलेली होती त्या बाळाला माझ्या जवळ दिलं त्याला कापसामध्ये ठेवलेलं होतं कापूस होता चांगला आठवतंय मला आणि असे कुरळे कुरळे केस होते ते बाळ जळमलं ना कुरळे कुरळे केस होते त्याचे आणि एवढ्या सिच्युएशन मध्ये मी माझ्या बायकोला सांगितलं बायकोची इच्छा होती की यांनी दारू नाही पिली पाहिजे दारू नाही पिला तर हा एक नंबर आहे सगळं जग जिंकण्याची ताकद याच्यामध्ये जर दारू पिला नाही तर आणि ह्या सिच्युएशनला मी त्या बाळाच्या डोक्यावर हात ठेवलाय माझ्या एकूणता एक पोरग माझं दोन पूर्वीच्या नंतर सहा वर्षांनी माझ्या मुलीच्या सहा वर्षानंतर जवळजवळ मुलगा झाला मला आणि त्या मुलाच्या डोक्यावर हात ठेवला आणि मायकूल सांगितलं आजपासून मी दारू पिणार नाही आणि त्याच दिवशी रात्रीच्या दोन वाजता मी मला घरी कुणी नेलं तेच माहित नाही म्हणजे इतकी बेकार व्यस्त भिंत असते होय इतकं म्हणजे इतकं असतं महिन्यात असत ते आणि त्यातून बाहेर पडायचं कालावधी एक दिवसाचा दारुडा नसतो त्याने चार सहा वर्ष आठ दहा पंधरा वीस वर्ष दारू पिलेली असती तर त्यासाठी त्याला रिकव्हरीसाठी तरी सहा महिने तीन महिने दोन महिने एक महिना हा कालावधी लागतो आणि तो द्यावाच लागतो आणि जर तो तो कालावधी त्याने घेतला ना तर म्हणजे एखाद्याला जर कळलं ही विषाची बाटली आहे मी पिलोय मला तोंडातून फेस येतोय डॉक्टर आतमध्ये नळी घालतोय सगळी घाण बाहेर काढतोय आणि माझ्या नाड्याबिड्या सगळ्या हातडी कातडी सगळे सोलून निघतात त्या जळून निघतात त्या पॉयझननी आणि मी जर एखाद्याला सांगतो असं केल्यानंतर असं असं होतंय तो कृपया ते पिऊ नको तर एखादा असतो तो अनुभव घेत नाही तो अनुभवातून शिकतो माझ्या अनुभवातून तो नव्हता अरे नाही पिलं पाहिजे ते वेळ विषेक एखादा म्हणतो खरंच विषय का खरंच तसं होतं का खरंच तोंड फेस येतो का तोंडातून खरंच आतडी जळतात का बघू पण पिऊन मग असा माणूस रिपीट होतो हा आजाराचा भाग माझा रिझल्ट नव्याण्णव टक्के एखादा आहे जो गेलाय आणि तो परत पिलाय पण पर नव्याण्णव टक्के असे आहेत जे गेलेत आणि पिलेले नाही संपर्क तुटला कोणाचाच नाही संपर्क तुटला कोणाचाच नाही पण पिले नाही अशी पण पण आणि या सेंटरचा उद्देश एवढा चालू करायचा की गरीबातला गरीब त्याला ते ट्रीटमेंट भेटलं पाहिजे जे मला आहे आज मी मध्ये मला चौदा प्रकारची व्यसन होती मी आवर्जून सांगतो आणि त्याच्यातून आनंदाने बाहेर आता त्या बाबांचं उदाहरण त्यांनी इतका परमार्थ केलं इतकं सगळं केलं पण त्यांची तंबाखू सुटत नाही त्यांची तंबाखू सुटत नाही आणि आज मी वन पीस आहे मला कुठलंच काहीच गरज नाही मला कशामुळं मला, मला रूट परफेक्ट माहिती आहे आणि ज्या रूटनी जो रूट मला माहिती आहे ज्या रूटनी माझा पेशंट जातो ना माझा क्लायंट जातो ना तो पण परफेक्टच बाहेर निघतो म्हणून हे सेंटर आपण चालू केले या सेंटरच्या माध्यमातून जवळजवळ आतापर्यंत अडीच हजार कुटुंब सुखी समाधानी आणि आनंदाने जीवन जगतात हे तर काहीच नाही असे एक पेशंट होत माझ्याकडं त्यांच्या घरी सांगितलं की तो पेशंट आहे आणि असं असं त्याचं नाव आहे तर त्याने सांगितलं कोण एक्सायटेड त्या महिलेचा नवरा त्यांचा डिवोर्स होऊन तेरा वर्षे झाले होते कारण तेरा वर्ष डिवोर्स होऊन झाले त्यांना एक मुलगा होता आणि तो मुलगा नीट जाले, नीट जाले त्या आईकडं होता म्हणजे त्यांच्या मिसेस कडे होता आणि डिवोर्स झालाय त्यांचा तेरा वर्ष आणि ते कुटुंब माझ्याकडे आले ते तो व्यक्ती माझ्याकडे आलाय आणि माझ्या सेंटरमध्ये नीट झाला नीट झाल्यानंतर माझ्या सानिध्यात राहिला सानिध्यात राहिल्यानंतर एक वर्ष बघितलं मी त्याच की आता तो वेल सेट झालाय चांगला झालाय आणि मग त्याच्या मिसेसला फोन केला जबरदस्ती मी त्याच्यावरून नंबर घेतला आणि त्यांना सांगितलं की अशी अशी व्यक्ती माझ्या सेंटरमध्ये होती आणि आता ती बरी तर त्या व्यक्तीचे पहिले उद्गार असे आले की ती व्यक्ती कोण कोण तो कोण कोण पर्सन मी त्याला ओळखत नाही मग त्यांना सांगितलं की तुमचं तेरा वर्षापूर्वी दिवस झाला होता तुमचं ह्या ह्या वर्षी लग्न झालं होतं तुम्हाला एक बाळ असे तसे तसे मग काय करायचं त्यांचं परत उत्तर आलं मला काय करायचं तर त्यांना सांगितलं मला तुम्हाला भेटायचं काय करायचं काय करायचं नाही करायचं ते मला माहित नाही पण मला तुम्हाला भेटायचं आणि तेरा वर्ष डिवोर्स झालेलं कुटुंब इथे एकत्रित आलेले आपल्या सेंटरमध्ये आणि आज ते आनंदाने सुखी संसारात रमलेले म्हणजे हे मला करायचं का जे मला मिळले ना ते मला इतरांना देण्यामध्ये दे जो आनंद वाटतो आज जो आनंद मिळतो तो भयाने लो लोकांनी करोडो कमवले लाखो करोड चहा इथं माझ्या गुरुनी मला एक उत्तर सांगित सुंदर वाक्य सांगितलं दोन वाक्य अशी सांगितली ज्या गोष्टीच्या मी मागं पळतो ना ती गोष्ट मला अजून मागं पळवची पण जिचं मी मागच पळत नाही ना ती स्वतःहून माझ्याकडे येते ती स्वतःहून माझ्याकडे येते आणि जे माझ्याकडे आलंय ना त्याला मी जर दाबून ठेवलं जे माझ्याकडे आलंय त्याला मी जर दाबून ठेवलं ना तर त्याचा अंशही शिल्लक राहत नाही संपूर्ण नष्ट पैसा असू द्या ज्ञान असू द्या कुठली त्याच्यात जर वाढ करायची तुम्हाला तुमच्या मला, मला माझ्या ज्ञानामध्ये जर वाढ करायची असेल ना तर मला जे माझ्याकडे भेटलेले जे मला ज्ञान आहे माझा जो अनुभव आहे जी माझ्या व्यसना काळामध्ये झालेले आतोनात माझ्या कुटुंबाचे माझे हाल आहेत त्याच्या काउन्सिलिंगने ते जर इतरांना सांगून जर ते त्या गाणीतून बाहेर पडत असतील ना तर ते तेवढी माझी सोब्रिटी अजून वाढत जाते